नमस्कार मित्रांनो, एक दुर्दैवी घटना समोर आली, ती म्हणजेच बंगलोरच्या विजय म्हणजेच आर सी बीचा जेव्हा विजय झाला, म्हणजे अठरा वर्षानंतर हा त्यांनी I P एलचा हा कप जिंकला. त्यानंतर हा कप आणि हा आनंद, हा विजय सादर करण्यासाठी बंगलोरच्या एन चिन्नस्वामी या स्टेडियमवरती या खेळाडूंचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि या कार्यक्रमाला एवढी गर्दी झाली की लोकांना आपला जीव गमवावा लागला. जवळजवळ अकरा लोकांना आपला जीव गमवावा लागला. तेहतीस ते त्यापेक्षा जास्त लोक जखमी आहेत असं सांगितलं जातं आहे. काही लोक गंभीरसुद्धा आहेत. ही दुर्घटना जेव्हा आर सी बीचा संघ एन चिन्नस्वामी या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी त्यांच्या राज्यातील सरकारने त्यांना आमंत्रित केलं, त्या ठिकाणी उपस्थित सर्व लोक उपस्थित क्रिकेटप्रेमी होते, कार्यक्रम पाहण्यासाठी स्टेडियममध्ये जात होते आणि त्यामुळे त्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्यातूनच अकरा लोकांना आपला जीव गमवावा लागला. मित्रांनो, आनंद साजरा करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आपण जातो तेव्हा आपण स्वतः पोलीस प्रशासनाला सुद्धा सहकार्य करणं गरजेचं आहे. त्या मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं, जवळजवळ पस्तीस हजार कॅपॅसिटीचं हे मैदान आहे, हे ग्राउंड आहे, पण या ठिकाणी जवळजवळ दोन लाखापेक्षा जास्त लोक उपस्थित होते आणि त्यातूनच पोलिसांना आपलं या गर्दीवरती नियंत्रण मिळवता आलं नाही आणि त्यातूनच ही चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. या घटनेमध्ये जे जखमी झाले ते लवकर बरे व्हावेत ही प्रार्थना करूया आणि ज्या लोकांचा या घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला त्यांच्या नातेवाईकांना या दुःखातून बाहेर येण्यासाठी बळ मिळावं हीच प्रार्थना करूया.